Hi guys, welcome to my new blog. तर आजचा ब्लॉग मी मंदिरावर चाललो आहे, कारण की आज आहे अ, आमच्याकडे सत्यनारायणाची महापूजा, तर हनुमान मंदिरावर आहे. तर तिथे रात्री माझ्या खेळ पैठणीचा वापस खूप सारे असे गेम वगैरे आहेत, डान्स वगैरे पण असतील, माहीत नाही. तर आता तिथं जातो आणि तुम्हाला दाखवतो जे काय चालू आहे. आईस पोचलेलो आहे तर इथं आता मंदिरावर, तर इथे सजावट आणि वगैरे भाजी बिजी मोडतात. तर इकडे बघा, इकडे सगळे बसले आहेत, इथं भाजी मोडतात आणि सगळी. आणि मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो जे काय चालू आहे. हारबीर बनवतात आणि सजवले बघा काय कसं. इथे यांचा हार बनवतात हवी. आणि इकडे जिथे देव राहतील तिथे पाय पडून तिथे सजवतात बघा कसं. इथं आतमध्ये बी बघू शकता किती चांगला सजवलेला आहे. तर इकडे सगळी बाबासा बसल्या आणि इथं भाजी गाजर बिजर कापतात. काय योगराज दादा वर्गणी लिहिते बघू शकता. इकडे बघा, वर्गणी रास होते रास
नुसता पैसा.
नुसता पैसा ना. आता रच्चे काय माहित.
त्याचे कार्यक्रम आहे, तुम्ही सर्वांनी बघायला या मित्रांनो.
लाईव्ह
लाईव्ह पण आहे,
लाईव्ह आहे, तर बघा नक्कीच S M D live आहे.
S M D live.
तर इथे पूर्ण लिहिलंय कैलास महाराज निश्चित आहे त्यांचं आहे. आणि इथे बघू शकता खेळ पैठणीच्या याला पीके येणार आहे. हे बघा पीके बघू शकता, पूर्ण बॅनर आहे.
काय जिथून एंट्री येतं, अजून बॅनर लागायचा बाकी आहे. ते इथे लिहिले सुस्वागतम. आपण इकडे जाऊ. तर इकडे बघू शकता पूर्ण रांगोळ्याच काढलेल्या आहे. इकडे बी सगळे इकडे जेव्हा मंदिर आहे. मंदिराच्या वरती तुम्ही रात्री लाईट बघा, तुम्हाला मी दाखवेन. एकदम डेंजर लाईट लावले. काहीच घरी आलो बघतो तर आगासनाची आत्या आले. दातिवलीची, आगासनाची ना दातिवलीची. आत्या कशी आहेस? आत्या कशी आहेस?
रात चांगली आ. तुम्हाला बिस्किटचा पुडा नाही दिला त्यावेळेला असला का ती पिंका आला बघ.
ना ना तवरा आम्हाला नाही राहून दे
हम्म? त्यांचे पोरांना दिलं ना, आमच्या पोरांना ना दिला.
आम्ही मोठे राहून दे ना.
मला बघ मग आवरत बस.
तर हाय गाईस, तर आता आमचा हरिपाठ आहे म्हणून मी तयार झालेलो आहे. ते बघा अजून तिथं. तर तुम्हाला आता तिथे तर पूर्ण रांगोळी बिंगोली काढले ना पूर्ण, म्हणजे आता जेवायला बिवायला बनवतात, तर ते तुम्हाला दाखवतो मी. तर चला तिथे जातो. हॅलो गाईज, आता निघलोय मी मंदिरावर जायला. तर मम्मीचा पाठवून येतात, तर मी तिथे जातो आणि तुम्हाला भेटतो. जे काय असेल ते तुम्हाला दाखवतो. तिथे जेवायला बिवायला बनवतात ते. काय जिथे जेवायला बनवतात तिथे मी आता पोचलोय. तर इकडे बाबासाहेब बसले आणि इथं शिमला मिरची कापताना सगळी. बाबा बघ कसा आरामशी बसले एकदम. नाही तर पनीरची पीस तलतान. चणा डाल तिकडे बी सगळी बसल्यान. काय आता मंदिरावर पोचलो मी. इथे बघू शकता इकडे दादाचा बसल्यान सगळी. नाही इकडे रांगोळी विंगोली. आई कसं वाटतं?
लय भारी.
लय भारी वाटतं आईला. तर सगळा हरिपाठ मंडळी आले आता. तर तिथं बघू शकता मंदिर बी किती सजवले. तिथं पूर्ण एंट्री येते, आतमध्ये जातो. इकडे बघू शकता इथे लिहिले सुस्वागतम. तर आतमध्ये जाऊ. तर तुम्हाला बोललेलो मी सकाळी, तर लाईट आता आता पण चांगली नाही दिसत, पण आता हे फुलं वगैरे लावले तिथं. पूर्ण तयारी होत आहे. आणि थोडं थोडं लाईव्ह आलं पण येतील इथं. लाईव्ह आहे, एस एम टी लाईव्ह. इथं मावशीचे सगळे आहेत बघा, नानीचं वगैरे.
आहे आता थोड्याच वेळा स्टार्ट होईल. सगळी उभी बी राहिलं. अजून आहे नानीसा वगैरे येतात.
बुद्धीचे वैभव अन्य नाही दूजे. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी. ज्ञानदेवी रम्ये रंगे समाधान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. नित्य सत्यमित हरिपाठ जासी. रामकृष्ण उच्चार अनंतराशी तपा. हरी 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 मंत्र हा शिवाचा. ज्ञानदेव पठना निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
तर गाईज आता भजन पण झाला, पण मी घरी गेलतो. तर आता आलोय मी, तर इकडे कीर्तन चालू आहे.
एक साधं उदाहरण सांगतो. हे जसं असं निघून गेलं, जसं चाळीस आमदार पळालं होतं तसं. तुम्ही तोड त्याची शेंडी ठेवली जाते, त्याला वेद वेदाची दीक्षा दिली जाते. आणि आपला सात वर्षाचा पोरगा हातात चड्डी घेऊन अख्ख्या गावात गाणी बोलत फिरतो, झेंडूबाम झेंडूबाम संडासाली शाबो. हा, तिकडे गेलो, पाणी नेलं, वतून दिलं, दगडीत केला काम. विजय नाही. हनुमंतराचं चरित्र पहा, लहान वयात सूर्याला धरायला गेलेलं त्याचं अद्वितीय अलौकिक चरित्र आहे, त्याचं नाव हनुमान आहे. विठ्ठल. तुकोबाराय भक्ती कशी करावी?
गाईज आता मॅजिक शो चालू झालेला आहे.
हेलो हेलो, हमका पहचाना?
पीके आले, पीके बघा, पीके नाही.
हम पीके हूँ, पीके. हमने फिल्म देखी है? अरे हमरे गोला में ये फंक्शन का बहुत चर्चा चल रही थी. हाँ तो हाँ तो ओके, सब खड़ा हो जाओ, एक खड़ा हो जाओ सब. हाँ, गर्ल्स अलग हो जाओ, बॉयज अलग हो जाओ. देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई. हे, देखो देखो क्या वो पेड़ है, चादर ओढ़े या खड़ा कोई. बारिश या आसमान ने छोड़ दिए हैं नल खुले कहीं. हो, हम जैसे देखे ये जहां है वैसा ही, जैसी नजर अब.
खुल के सोचे आओ, पंख जरा फैलाओ, रंग नए बिखराओ, चलो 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 नए ख्वाब बुन। भला मछलियां भी क्यों उड़ सूरज रोज नहाए या बाल भिगो के ये बुद्धू बनाए हमने ये सारे तारे। चलो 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 नए ख्वाब बुन। ओ जी ए जी ओ जी लो जी सुनो जी, मैं हूँ मनमौजी, करता हूँ मैं जो तुम भी करो जी। वन टू का फोर, फोर टू का one, my name is Lakhan, my name is Lakhan, सजनों का सजन मेरा नाम है लखन। ए जी ओ जी जी, मैं हूँ मनमौजी, करता हूँ मैं जो तुम भी करो जी.
क्या बात है, टाळ्या.
वन टू का फोर, फोर टू का one, my name is Lakhan, my name is Lakhan, सजनों का सजन मेरा नाम है लखन. मैं निकला ओ गड्डी लेके.
टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे.
अमृतसर ओ कब जाने लाहौर आया, मैं छोड़ आया.
टाळ्या वाजल्या पाहिजे जोरदार.
तर गाईज, आता खेळ पैठणीचा चालू झालेला आहे.
माझा भरोसा नाही
Okay, thank you thank you
तुम्ही नादच केलाय.
thank you. Okay, lucky number four four चार चार, लकी नंबर चार. अरे आराम से आराम. ताई गेली, ताई बाय बाय टाटा, ताई आउट झाली. Okay please DJ. नाही आउट.
अच्छा, पाठी पण गेले ना?
हा हो ताई या इकडे कुठे गेले ताई, कुठे गेली? या प्लीज. क्या बात है, जोरदार तालियां. क्या बात है, जोरदार तालियां प्लीज. क्या बात है, क्लैप तो करो. प्राइस, पहला प्राइस जा रहा है, क्या बात है. Okay thank you thank you दीदी. Okay please D J D J.
आपण ज्या व्यक्तीला
Okay thank you thank you thank you. Lucky number six, सहा सहा, लकी नंबर सहा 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 सात आहे.
आता इथे राजेश मोरे आलाय.
चला पुन्हा कोणाच्या प्रॉपर्टी फिरतात तिथे? चला पुन्हा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. दर्शन करण्याकरिता या ठिकाणी आले. तर जोरदार टाळ्या गजरात स्वागत करत आहे. आमचे कार्य सम्राट आमदार सन्माननीय राजेश मोरे साहेब यांचे या ठिकाणी आगमन झाले. तर धन्यवाद. अवघड अवघड होत राहील, नंतर आपलं सगळं करतं, पण तो नियम आहे हा वेगळा करून ठेवायचा. ठीक आहे, चला पुन्हा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. एक सात बरोबर. चला या तर दोन दोन गेम बघा, म्हणजे बाद झालेल्या सुद्धा नाराज करतात. आपल्या मंडळांच्या जोरदार आहे, आवाज मंडळाचा जोरदार. क्या बात है. तरी तुम्ही बढिया. क्या बात है. आता ज्या महिला उरल्या त्या महिलांनी या ठिकाणी पुन्हा एक झाला लहान मुलांना लागे आपण मुलांना थोडं सांभाळून ठेवायचं. थोडं इंटरेस्टिंग करायचं. हा, एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, इथे नऊ आणि इथे सात. आता पाहणार आहोत.
कोण परत आउट होतं. चला, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. काही स्लो मोशन बरोबर जोरदार टाळ्या, टाळ्या तरी कंजूसी करू नका प्लीज. तुम्हाला पाहून मला एक शेर आठवला की पायनॅपल के रस को कहते ज्यूस.
मोबाईल दे ना आपला.
पायनॅपलच्या रसाला रसाला म्हणतात ज्यूस आणि ते टाळ्या वाजवत नाही त्यांना म्हणतात कंजूस. कंजूसी करायची नाही, टाळ्यांवर जीएसटी आहे. पहिला बसेल तो प्रथम क्रमांक. त्याला जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. क्या बात है. चला तर या ठिकाणी प्रथम, द्वितीय आणि मगाशी त्या ताई तृतीय क्रमांकाला, त्या ताई कुठे? अंकिता पाटील ताई यांनी प्रथम, अनिता पाटील, अनिता ताई पाटील, अनिता ताई पाटीलने प्रथम क्रमांक पटकावला. जरा जोरदार टाळ्या. तसेच कुशल दादा भोईर यांच्याकडून रोख रक्कम दोन हजार रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी मिळालेलं आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.